ठेवत म्हटलं, पसारा झाला होता त्याच्यात पण इकडं तिकडं थोडंसं. आणि खाली एक एकदमच असे न्यूजपेपर घेऊन येत असते मी जास्तीचेच. वांगे आणले होते सकाळी, आमच्या शेजारच्या गेल्या होत्या माझी मैत्रीण, म्हट त्यांना म्हटलं मला थोडीशी भाजी घेऊन ये फ्रेश अशी. वांगे आता असं सुरू सुरू झालेत आता, काय मग सहा महिने खाल्ले नाहीत, आता खाऊशे वाटतात वांगे क मस्त. आणि ही मटकी मी घरीच भिजवली होती, पण मस्त मोड आली होती. म्हटलं काचेच्या बाऊलमध्ये नाही का ठेवून देते, म्हणजे काळी पण पडत नाही अशी डब्यामध्ये ठेवल्यावर आणि सुकत पण नाही. अशी कपड्यामध्ये ठेवली असती तर एकदम सुकून गेली असती. आता त्याला फ्रीजमध्ये ठेवते व्यवस्थित जरा.
निघतसुद्धा नव्हती मटकी, एवढे मोड आले होते त्या मटकीला, एवढी छान मस्त पांढरी शुभ्र गावरान मटकी होती. आणि म्हटलं तो आता भाजीला स्वयंपाकाला लागले दुपारचा. मुलांना दूध दूध चोकस वगैरे दिलं होतं सकाळी त्यांना मी. तर ड्रायफ्रूट पण खात असते सकाळी नाश्त्याला, ते पण दिलं होतं मी त्यांना. आणि म्हटलं आता छोल्याची भाजी करा. तर छोले लावले होते कुकरला मी एकीकडे, कांदा वगैरे कट करला, लसण वगैरे टाकत असते त्याच्यामध्ये. आणि सुट्टी असली मुलांना पण पनीर छोले ब असे आवडतं त्यांना, म्हणजे म्हणजे दिवसभर खातात. मग जेव्हा भूक लागेल ना तेव्हा म्हणते आई मला जेवायला दे. बा बारा वाजता लागले होते, आज उशिरा लागले होते स्वयंपाकाला. म्हटलं काय आज मुलांच्या सुट्ट्या वगैरेच तर म्हटलं तो जा लेटच म्हणजे उशिराच लागेल काय रोज तेच तेच ते. तर यश म्हणत होता बटाटे बघितले वेदिका पण भजे कर भजे कर, त्यांना आवडते बघितले का म्हणत असतात मला बटाटे कर. मग पातळ अशा चकल्या करून घेत होते. इकडं कांदा फ्राय करायला टाकला होता थोडासा, म्हणजे मी ना छोल्याच्या भाजीला फ्राय म्हणजे गरम असा थोडासा फ्राय करून घेत असते कांदा, त्याचा आंबटपणा वगैरे कच्ची लागत नाही असं भाजी. नंतर टोमॅटो पण टाकला, थोडंसं मीठ पण टा मीठ पण टाकायचं, तेल टाकायचं थोडंसं. आणि कमी गॅसवर थोडासा त्याचा चु एकदम असा सुकल्यासारखा झाला पाहिजे एकदम त्याच्यात. आणि अद्रक वगैरे अद्रक मी धुवूनच ठेवीत असते फ्रीजमध्ये एकदम आणल्यानंतर. परत परत दरवेळेस ते धुवा मग ते हे करा घ्या, परत थोडंसं घेतलं तेवढं धुवायचं असं नाही करीत, एकदमच आणलं का धुवून घेते मार्केटमधून आणल्यावर. मिक्सरला ना चांगली मस्त बारीक अशी करून घ्यायची ग्रेव्ही, थोडी थंड होऊन देते. म्हटलं आधी मुलांना भजी करते आधी म्हटलं. मग तेल तापायला ठेवले मुलांना, भुका लागल्या होत्या आता त्यांना. सकाळी दहा वाजता उठले ते दूध दूध चोकस वगैरे पेले, केळी पण खाल्ली होती त्यांनी पण. घरी कसं मुलं खेळ करीत तर भुका लागतात ह्याच वयात, पोरांची भूक वाढते वाढते असते. म्हटलं मग भजे करून देते, मस्त गरम गरम भजे खाल्ले त्यांनी, सॉस आणि भजे. आणि बेसन पीठ जास्त असं पातळ नाही करायचं त्यांना, मला चिपकलं पाहिजे त्याला, क्रिस्पी भजी झाले पाहिजे. काय फक्त मीठ म्हणजे तिखट वगैरे काहीच नव्हतं टाकलं, फक्त मीठ हळद आणि इतकंच बस. आणि थोडासाच खता सोडा आपला असतो ना सोडा, तो टाकला होता थोडासा. आणि मस्त फुगले होते, लाल मस्त झाले होते, छान झाले होते, त्यांना मुलांना खूप आवडले. दोन बटाटे कापले होते मीडियम साईजचे, तर दोन्ही पण संपवले होते त्यांनी. आणि सुट्टी आणि असं पण कधी कधी खावंसं वाटतं, रोज कोण बनवते भजे वगैरे, कोणाला आवडतं. तर आता काय दुपारी निवांत त्यांना मग जेवायला नंतर नाही. आता थोडंसं खाल्लं ना परत खेळतील, टी व्ही वगैरे मोबाईल नसते मी त्यांना सुट्टी असली तरी पण. कमी थोडा कमी जास्त गॅस केला ना, फुल गॅसवर असं एकदम असे क्रिस्पी होत नाहीत, आणि कमी गॅ गॅस केला तर तेल पितात जास्त भजे, त्याच्यामुळे मी ना थोडासा मीडियम गॅस ठेवीत असते.
तोपर्यंत एकीकडं कुकरमध्ये मी छोले लावले होते, म्हटलं तोपर्यंत होऊन जातील. याला भाजी टाकून घेते. त्यांना पण उशीर व्हायचा होता, ते मग तो उशिराच लागले स्व स्वयंपाकाला आज. घरातले थोडेसे छोटी मोठी बारीक कामं असते सुट्टीच्या दिवशी, तेच करून घेत असते सगळं. आणि छोल्याची भाजी करायची, कांदे कांदा परतायला टाकला होता थोडासा आज. दरवेळेस मी प्रत्येक वेळेस मी छोल्याची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने करीत असते. आणि हे ना थोडेसे असं म्हणजे कांदा आधी गरम म्हणजे तेलामध्ये फ्राय करून घेतला, नंतर मग मी कांदा, लसूण, अद्रक आणि ट टमाटर ते पेस्ट करून घेतली व्यवस्थित सगळे. आणि नंतर तेल सुटायला लागलं ना, नंतर मग मिरची पावडर, थोडी धना पावडर आणि आपला छोले मसाला असतो ना तो टाकत टाकायचा. आणि जेवढ्या छोल्यात माझी भाजी होऊन जाते, मी मला एक्स्ट्राचं पाणी टाकायची गरज नाही पडत, कारण इनमिन दोघं जण मुलं किती थोडीशी भाजी खाते, छोलेच जास्त खाते, त्यातला रसा तर खात पण नाही तो.